नांदगाव खंडेश्वर जिल्हा अमरावती येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस बुधवार रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयावर प्रकाश भाऊ मारोटकर माजी जिल्हाप्रमुख युवा सेना यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धडक मोर्चा काढण्यात आला. मोर्चा नांदगाव खंडेश्वर शिवसेना जनसंपर्क कार्यालय येथून सुरुवात करून नांदगाव खंडेश्वर मेन रोड मार्गे तहसील कार्यालयावर नेण्यात आला. मोदी सरकार मुर्दाबाद, शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद अशा घोषणा देत शिवसैनिक व शेतकऱ्यांकडून सरकारवरील संताप व्यक्त करण्यात आला. मोर्चाच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे आहेत. तालुक्यातील शेतकऱ्यांना सदर योजनेअंतर्गत सरसकट मदत द्या. ई पीक पाहणीची अट रद्द करा. ई पीक पाहणीची अट कायमस्वरूपी रद्द करा किंवा तलाठ्यांमार्फत ई पीक पाहणी करण्यात यावी. जुलै महिन्यापासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे पिके पिवळी पडल्याने उत्पन्नात घट होणार असल्याने पंचनामे करून आर्थिक मदत जाहीर करा. खाजगी विमा कंपनी तक्रारकर्त्या शेतकऱ्यांची पीक नुकसानीची पाहणी करताना पाच ते दहा टक्के नुकसान झाल्याची नोंद घेत आहे, त्यांना पुनर्पाहणी करण्याचे आदेश द्या. महाविकास आघाडीचे सरकार असताना नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपये जाहीर केले होते. गेल्या अधिवेशनात उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सदर योजनेचे पैसे देण्याची घोषणा केली, मात्र अद्याप पैसे मिळाले नाही. तात्काळ पैसे देण्यात यावे. या प्रमुख मागण्यांचे निवेदन तहसीलदार गैरहजर असल्यामुळे नायब तहसीलदारांना देण्यात आले. त्यावेळेस कृषी अधिकाऱ्यांची तारांबळ उडाली. खाजगी विमा कंपनीच्या प्रमुखांचा प्रकाश भाऊ मारोटकर यांनी घेतला क्लास. मोर्चा काढण्याच्या पूर्वसूचना देऊन सुद्धा तहसीलदार अनुपस्थित राहिल्यामुळे प्रकाश मारोटकर संतापले व निर्वाणीचा इशारा देत पुन्हा असे झाले तर रास्ता रोको करण्यात येणार व तहसीलदाराची खुर्ची तहसीलच्या आवारातील झाडाला लटकवण्याचा इशारा दिला. एकीकडे बळीराजा सुखी व समृद्ध हो असे पंढरपूरच्या विठोबाला साखळे घालता व दुसरीकडे बळीराजावर अन्याय करता असा आरोप बाळासाहेब राणे यांनी केला. एका अंगठ्याच्या भरोसा दोन लाखाचे कर्ज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी माफ केले असे प्रतिपादन बाळासाहेब राणे यांनी केले. मोर्चाला तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर व शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. M K digital news Maharashtra करिता शिवणी रसुलापूर येथील प्रतिनिधी मिलिंद कडू.
सर्वेक्षण द्या ना आपल्याला. कोण आहे तालुका कोऑर्डिनेटर
अ, सर, मी क्लस्टर सांभाळतो. माझ्याकडे चार तालुके, त्याच्यापैकी नांदगाव हो सर.
सर्वेक्षणाचं? हा,
वाटपूरच्या संदर्भात ज्या कंप्लेंट्स आल्या होत्या सर,
एक मिनिट शांत. हा हा.
सर, लॉस असेसमेंट करताना म्हणजे कंप्लेंट भले एक हेक्टरची असेल किंवा किती क्षेत्राची असू शकते, प्रत्यक्ष क्षेत्रामध्ये गेल्यानंतर अ, जो एरिया अफेक्टेड दिसतोय आणि जो लॉस पर्सेंट दिसतोय सर, तो आपण मेन्शन करतोय. आणि ह्यावेळेस आपण सर, गेल्या वेळेस जे आपण अमरावतीला भेटलो होतो एस ओ ऑफिसला, त्यावेळेस ज्या तुमच्या कंप्लेंट्स होत्या त्याच्यावर संज्ञान घेऊन आपण यावेळेस तीन कॉपीमध्ये ते हे केलेलं आहे. एक कॉपी आपण तुरंत तेव्हाच शेतकऱ्यांना देतोय, शेतकऱ्याच्या सहीनिशी.
त्याच्यावरतीच पाच टक्के दिसलं ना, त्याच्यावरती पाच टक्के दहा टक्के नुकसान दिसलं.
हो सर, हो, बरोबर आहे.
कंपनी सांगते का तुम्हाला पाच टक्केच टाका म्हणून?
नाही सर,
दहा टक्के. मला सांगा साहेब, पाऊस पडला हा पूर्ण शेतात पडला का विशिष्ट एरियात पडला? पाऊस पूर्ण शेतात पडला ना, मग कसं काय पाच टक्के दहा टक्के टाकू शकतो आपण नुकसान?
सर.
काय काय तुम्ही काय स्केल न मोजून टाकलेलं आहे का? ते स्केल न मोजलं आहे काय? तक्रार. आणि हे गठ्ठे मॅडम, आम्ही हे तक्रारीचे आम्ही शेतकऱ्याचे गठ्ठे भरून घेतोय पूर्ण. हा फॉर्म आम्ही शिवसेनेच्या वतीने हे फॉर्म तयार केले. हे फॉर्म तयार करून आम्ही हे शेतकऱ्यांकडनं भरून घेतोय.
बोला ना.
हे फॉर्म जवळपास आता हजार फॉर्म आमच्याकडे झालेले आहे. हे जेवढे फॉर्म होईल हे शासनातर्फे तुम्हाला देण्यात येतील. तुम्ही शासनाला हे फॉर्म पाठवा की याचं काय करायचं, एवढ्या शेतकऱ्यांची नावे आली नाही आणि सरसकट या सगळ्या मागण्याचं आठ दिवसात निराकरण नाही झालं, आम्ही रास्ता रोको आंदोलन करू. तुम्ही तहसीलदार मॅडमला सांगा की ठीक आहे, आज आम्ही सहन केलं, याच्यानंतर आम्ही सहन करणार नाही, तुम्हाला उपस्थित राहावं लागेल, किमान मोर्चाच्या दिवशी तरी उपस्थित राहा.
बोला ना. बोलतो मी
हा नांदगाव खंडेश्वर तालुका हा चिखलदरा धारणी नाही आहे, इथं सक्रिय लोक आहे, त्याच्यामुळे त्यांना सांगा की तुम्हाला उपस्थित राहावंच लागेल.
कॅबिनमध्ये आहे मी. कॅबिन मी कॅबिनमध्ये आहे, परत बोलतो या विषयावर.
याच्यानंतर ही खुर्ची आम्ही तिकडे बाहेर झाडाला टांगू, तहसीलदार जर आम्हाला गैरहजर दिसलं. चला. जय भवानी. अर्थसहाय्य योजनेची शेतकऱ्यांना सरसकट मदत झालीच पाहिजे. अर्थसहाय्य योजनेची शेतकऱ्यांना सरसकट मदत झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना सरसकट मदत झालीच पाहिजे. अतिवृष्टीचे तात्काळ पंचनामे झालेच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. शिंदे फडणवीस सरकार. सरकारने सोयाबीन व कपाशी उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पाच हजार रुपये मदत करू अशी अधिवेशनादरम्यान घोषणा केली होती आणि दोन दिवसापूर्वी या योजनेअंतर्गतच्या गाव पातळीवर याद्या प्रसिद्ध झाल्या. या याद्यामध्ये ई पीक पाहणीचे अट लादून जवळपास नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पन्नास टक्के शेतकऱ्यांची नावे या यादीतून वगळण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. पीक विमा सुद्धा मंजूर केला नाही, म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या शेतकऱ्यांच्या हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये नांदगाव तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढून आम्ही आज इशारा दिला की शेतकऱ्यांना सरसकट मदत करावी, आठ दिवसामध्ये ही आमची मागणी मंजूर करावी, अन्यथा या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू आणि रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही दिला आहे. तालुक्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. या योजनेत पन्नास टक्के शेतकऱ्यांची नावे नसल्यामुळे काल सुद्धा एका संघटनेने मोर्चा काढला, आज सुद्धा आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. परंतु एवढा अतिसंवेदनशील हा विषय असताना तालुक्याचे तहसीलदार गैरहजर असणं ही फार निषेधाची बाब आहे. आज आम्ही सांगितलं आहे त्यांच्या प्रतिनिधींना, यापुढे तहसीलदार गैरहजर राहिल्यास तहसीलदारांची खुर्ची आम्ही या झाडाला या ठिकाणी बाहेर टांगू आणि तहसीलदारांचा आजच्या प्रसंगी या ठिकाणी आम्ही निषेध करतो.
आपल्या महाराष्ट्रात जे पांडुरंगाची जे यात्रा असते आखाडीची पंढरपूरला, त्यावेळेस आपले मुख्यमंत्री तर गेले आणि त्यांनी सांगितलं की आमच्या बळीराजाला सुखी ठेवू, त्यांच्याकरता सगळ्या गोष्टी या राज्यात होऊ दे. परंतु एकीकडे देवाला मागणे मागायचं आणि आपण स्वतःच या शेतकऱ्यावर अन्याय करायचा, हा कुठला न्याय असं या वतीनं आम्ही शेतकरी त्या मुख्यमंत्र्यांना विचारतो आहे. कारण एकीकडे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे ज्यांनी एका अंगठ्यावर फक्त दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी केली, कुणालाही एक कागद मागितला नाही. आणि आज हे जे फडणवीस आणि शिंदे सरकार, अजित पवार सरकार आहे, यांनी आता आठ दिवसापूर्वी आणि अधिवेशनात सुद्धा.
आज शेतकरी हा आपला भूमिपुत्र आहे. शेतकऱ्यांसाठी शेतकरी जो पहिलेपासून जो खर्च करते शेतीवर, खतं किती महाग झालेले आहेत, बियाणे किती महाग झालेले आहेत आणि त्या पाण्याच्या कमतरतेमुळे कधी कधी दुबार पेरणी करावं लागते. त्यामुळे आता जर आता एक महिना झाला आमच्या ता- नांदगाव तालुक्यात पाऊस चालू आहे, त्यामुळे पिकाची खूप नुकसान झालेली आहे आणि जिथे जिथे नाले बंधारे आहेत तिथे पाव पावसाने पीक खराब झालेलं आहे, पाऊस जमा होऊन. आणि या बाबतीत सरकारने जे निर्णय दिलेला आहे का हेक्टरी दोन हेक्टरी जे मदत देणार आहे, अर्थसहाय्य देणार आहे, त्या अर्थसहाय्यातली पन्नास टक्के लोक हे काल आमच्या इथे ग्रामपंचायतला कृषी सेवकांनी जे अर्ज घेतलेले आहे त्याच्यात पन्नास टक्के लोकांची नावे आलेली नाही आहेत. म्हणून आम्ही हा आज आक्रोश मोर्चा नांदगावच्या पंचायत तहसील कार्यालयावर आणलेला आहे आणि इथे मॅडम हजर नाही आहेत, त्यामुळे आम्ही यांना मॅडमला पुन्हा सांगून जर त्या हजर नाही आहेत तर याच्यासमोर त्या हजर असल्या पाहिजे, नाहीतर आम्ही खरोखरच रास्ता रोको आंदोलन करू व आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या व माझ्या सर्व शेती भगिनींच्या जो प्रश्न आहे हा पूर्ण पूर्ण झाला पाहिजे. एवढे.